भारतात दाखल होताच विनेश फोगाटच्या अश्रूंचा बांध फुटला, दिल्लीच्या विमानतळावर भव्य स्वागत. पॅरिस ऑलिम्पिकमधून परतल्यावर विनेश फोगाटचं दिल्लीच्या विमानतळावर भव्य स्वागत करण्यात आलं. तिच्या कुटुंबियांसह शेकडो समर्थक त्यांना पाहण्यासाठी तिथे आले होते. त्या क्षणी विनेश फोगटच्या तोंडून एकही शब्द फुटला नाही. ती फक्त अश्रू पुसत राहिली. कुटुंबाव्यतिरिक्त भारताचा ऑलिम्पिक पदक विजेता बजरंग पुनिया आणि साक्षी मलिक हे देखील तिच्या स्वागतासाठी आले होते, जिथे साक्षीला मिठी मारताना विनेश खूप रडली. विनेश फोगटला पॅरिस ऑलिम्पिकमधील पन्नास किलो वजनाच्या सुवर्णपदकाच्या सामन्यातून अपात्र ठरवण्यात आलं, कारण तिचं वजन शंभर ग्रॅम जास्त असल्याचं आढळून आलं. विनेशच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात समर्थकांची गर्दी पाहता विमानतळावर विशेष सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस कर्मचारी आधीच तैनात करण्यात आले होते. Bureau report, S B N Marathi, Delhi.